तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने डॅशिंग जिल्हाध्यक्ष, तरुण, आक्रमक, अभ्यासू ज्यांची ओळख आहे. खऱ्या अर्थाने आता शरद पवार गट कुठेतरी नवी मुंबईत दिसायला लागलेला आहे, ज्यांच्याकडे धुरा मिळालेली आहे, मंगेश आमले आज आपल्या सोबत आहे. सर, स्वागत आहे.
नमस्कार.
खरं तर तुमच्या नेतृत्वाखाली पक्षाला नेतृत्व मिळालं जे कमकुवत होतं आणि पुन्हा एकदा महापालिकेची निवडणुका येत आहे. सगळं नियोजन तुमच्या नेतृत्वाखाली होत आहे. कसं पाहताय निवडणुकीकडे?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हा पक्ष या नवी मुंबईमध्ये रुजलेला पक्ष आहे. सर्वसामान्य जनतेची सेवा करणं, त्यांचे प्रश्न सोडवणं आणि त्यासोबत शिव शाहू फुले आंबेडकरांचा विचार पुढे घेऊन जाणारा हा पक्ष असल्यामुळे प्रत्येक जाती, धर्म आणि प्रत्येक समाज घटक ह्या पक्षाला मानतो. त्या जोरावर मी गेले 2.5 महिन्यामध्ये पक्षाची पुनर्बांधणी केलेली आहे आणि जवळपास एक 27 कार्यक्रम आम्ही 60 दिवसांमध्ये घेतलेत आणि त्याच्यामुळे पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि पदाधिकाऱ्यांमध्ये ऊर्जिता अवस्था प्राप्त झालेली आहे. या नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकासाठी पक्षाकडे 103 अर्ज प्राप्त झाले. त्यातले 69 लोकांच्या आम्ही मुलाखती घेतल्या आणि त्यातून 46 अर्जांची छाननी करून आम्ही जागेंची मागणी आम्ही महाविकास आघाडीकडे केलेली आहे.
सर, तुम्ही आले की हवा निर्माण होती, विधानसभेला हवा निर्माण केली, आता पक्षाचे अध्यक्ष गेले, परत हवा निर्माण, कसं कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे?
बघा, मी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना मानणारा कार्यकर्ता आहे. त्याचसोबत माझे प्रदेशाध्यक्ष आदरणीय शशिकांत शिंदे साहेब यांचा नेहमीच माझ्या डोक्यावर वरदहस्त राहिलेला आहे. त्याच्यामुळं या दोघांच्या वरदहस्तामुळे, या दोघांच्या पाठिंब्यामुळे मला एक ऊर्जा मिळते, बळ मिळतं आणि त्यामुळे मी काम करू शकतोय. राहिला प्रश्न माझ्या अस्तित्वाचा आणि माझ्या येण्याने जी ऊर्जा निर्माण होते त्याच्यामध्ये सर्व श्रेय माझ्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांना आहे. कारण ते मला साथ करतात, ते सोबत करतात. मी प्लॅन मांडेल, मी स्ट्रॅटेजी मांडेल, परंतु त्यासोबत त्यांचं जर पाठिंबा आणि सहकार्य नसेल तर माझ्या प्लॅनिंगला आणि स्ट्रॅटेजीला काही महत्त्व नाही. त्याच्यामुळं माझे कार्यकर्ते, माझे पदाधिकारी माझ्यावर प्रेम करतात आणि त्याचमुळे पक्षाला पुन्हा एकदा ऊर्जितावस्था प्राप्त झाली.
सर, नवी मुंबईच्या राजकारणामध्ये बघितलं सुशिक्षित चेहरा अपेक्षित आहे कारण आणि एक विजन मांडणारा इथं नेतृत्वाची कमतरता आपल्याला दिसून येत आहे. कोण विकासावर बोलत नाही, जो तो वैयक्तिक राजकारण, हवे दावे, गटबाजी, हे सगळं नवी मुंबई पोखरलेलं आहे. अशात तुमची एंट्री, मग पुढचं प्लॅनिंग काय ठरलंय का?
बघा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हा प्रत्येक समाज घटकाला सोबत घेऊन जाणारा पक्ष आहे मी सांगितलं. राहिला प्रश्न नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकाचा, तर 2000 ते 2015 या 15 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो शरदचंद्र पवार साहेबांचा होता तो इथे सत्तेमध्ये होता. 1990 साली आदरणीय शरदचंद्र पवार साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले त्यावेळेस नवी मुंबईचा आराखडा मांडला गेला आणि त्याच्यासाठी मंत्रिमंडळाने विशिष्ट तरतूद केली आणि त्याच्यामुळे नवी मुंबई 90 ते 95 मध्ये खऱ्या अर्थाने उभी राहिली. परंतु त्यानंतर आलेलं युती सरकार आणि आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचं त्या विकास आराखड्याला असलेला पाठिंबा याच्यामुळे नवी मुंबईला भरघोस मदत मिळाली आणि पुढच्या 95 ते 2000 मध्ये पण नवी मुंबई खऱ्या अर्थाने नावारूपास आली. त्याचसोबत या नवी मुंबईला स्वतःचं धरण आहे आणि धरण असणं ही देशातली पहिली गोष्ट आहे. 12.5% जो प्रश्न आहे तो पण आदरणीय पवार साहेबांनीच सोडवलेला आहे. दिबा पाटील साहेबांच्या आंदोलना आणि नेतृत्वाला पाठिंबा देखील शरद पवार साहेबांनीच दिलेला आहे. म्हणजे जवळपास 10 वर्ष मंत्रिमंडळाच्या मार्फत केलेलं काम 2000 साल ते 2015 या 15 वर्षात या महानगरपालिकेची सत्ता उपभोगणं आणि त्यामार्फत लोकांचे प्रश्न सोडवणं असं 25 वर्षाचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या आदेशाने केलेलं आहे. त्याच्यामुळे नवी मुंबईचा विकासच पवार साहेबांनी केला.
म्हणजे नवी मुंबई पवारांनी रुजवली. सर, इलेक्शन येत आहे, काय तयारी सुरू आहे, काय फॉर्म्युला ठरलेला आहे महाविकास आघाडीचा?
बरोबर. बघा, हे येणारी निवडणूक आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढणार आहोत हे जवळपास निश्चित झालेलं आहे. काही जागांचा तिढा आज संध्याकाळपर्यंत सुटेल असं मला वाटतं. त्याचसोबत मनसेसोबत येण्याचा प्रयत्न करत आहे. वंचितने आम्हाला पाठिंबा दिलेला आहे, अजितदादा गटाने आम्हाला पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांनी त्यांच्या जागांचा प्रस्ताव दिलेला आहे. जर बीजेपीच्या विरोधात वातावरण आहे आणि त्या वातावरणाला अनुकूल प्रतिसाद इतर सर्व विरोधी पक्षांकडून महाविकास आघाडीला मिळतो, ती निश्चितपणे आनंदाची बाब आहे आणि त्याच दृष्टीने आमचं काम चालू आहे.
म्हणजे तुम्ही अजित पवार गटाला घेताय, मनसेला घेताय, शिवसेना भाजपच्या विरोधात वातावरण तयार करताय सर.
बघा, शिवसेना आणि भाजपच्या विरोधात वातावरण तयार काय करायचं? भाजपचं आणि शिवसेनेचंच पटत नाही, एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेचं भाजपचंच पटत नाही आहे. त्याच्यामुळं भाजप हा एका बाजूला फेकला गेला आहे आणि बाकीचे सर्व जे पक्ष आहेत ते एका बाजूला आलेले आहेत. त्याच्यामुळे भाजप विरुद्ध इतर सर्व पक्ष अशीच लढाई दिसणार आहे.
25 वर्ष नाईकांच्या सत्तेला सुरुंग लागेल ह्यावेळेला?
निश्चितपणे लागणार आहे, निश्चितपणे लागणार आहे. ज्या प्रकारे ते कामकाज करतायत, ज्या प्रकारे पैशाचा पाऊस पडला जातोय, नगरसेवक माजी नगरसेवक विकत घेतले जात आहेत, हे लोकांना पटत नाही आहे.
शिंदेच्या शिवसेनेचा खजिना सुरू आहे.
रेट कार्ड आहे साहेब त्यांच्याकडे, मोठं रेट कार्ड आहे.
काय? ओके. मग कार्यकर्ते टिकणार कसे? सर्वसामान्य तुमच्यातला माणूस एक नेता बनतो, मग सगळे पैशावर चालणारा पक्षच आहे.
बघा बघा बघा, नेते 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 जातात, नेते जातात आणि कार्यकर्ते राहतात. कार्यकर्ते हे पक्षाचे असतात आणि त्याच्या जोरावर निवडणुका लढल्या जातात. दुसरी महत्त्वाची गोष्ट, कोणी गेला म्हणून पक्ष थांबत नसतो. आज जर तुम्ही पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार असेल किंवा शिवसेना बाळासाहेब उद्धव ठाकरे असेल, तर ह्या दोन्ही पक्षांना पुन्हा एकदा एक नवीन स्वरूप आलेलं आहे. 100-200 अर्ज जर आमच्याकडे येत आहेत, कार्यकर्त्यांचा ओढा आहे, प्रेम आहे, तर त्याच्यातून निश्चितपणे एक चांगलं काम होणार आहे पुढे.
सर, तुम्ही मध्ये महाराष्ट्र भवनाचा मुद्दा हाती घेतला, विद्यमान आमदारांना झोंबलं सुद्धा. आजही महाराष्ट्र भवनामध्ये कुठे आहे ते महाराष्ट्र भवन?
बघा विकास सर, तुम्ही खूप चांगला मुद्दा मांडला आहे. महाराष्ट्र भवन हे सरकार आणि सिडकोकडून निर्माण केलं जाणार आहे. मागच्या वर्षीच्या जुलै 2024च्या घोषणेमध्ये आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये एक निर्णय झाला होता की महाराष्ट्र भवनाचं काम चालू करायचं. तो निर्णय घेण्यासाठी आमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय शिंदे साहेबांनी विधान परिषदेमध्ये हा मुद्दा लावून धरला आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने ते टेंडर प्रोसेस चालू झाली.
हो, धरला.
परंतु आज 1.25 वर्षानंतर सुद्धा उद्घाटन झाल्यानंतरही अजूनही कुठे कामामध्ये प्रगती नाही आहे. इतर सर्व राज्यांची भवनं तिथे दिमागदारपणे उभी आहेत. आपल्याला लाजिरवाणी गोष्ट नाही आहे. आपल्या उर्वरित अगदी उर्वरित बघा, उर्वरित महाराष्ट्रातून येणाऱ्या अनेक समाज घटकांच्या लोकांना वास्तव्याचं ठिकाण महाराष्ट्र भवन असणार आहे.
मग हे अपयश कुणाचं? अपयश कुणा? महाराष्ट्र भवन अजूनही उभं.
कला संस्कृतीला वाव देणारं ठिकाण महाराष्ट्र भवन असणार आहे. 2 एकरच्या जवळपास मोठा भूखंड असाच पडून आहे. त्याच्यामुळे हे सत्तेमध्ये जी मंडळी आहेत त्यांचं हे अपयश आहे असं मी मानतो.
सर, नवी मुंबईमध्ये सगळे भूखंड विकले जात आहेत, सर्वसामान्य स्पोर्ट किंवा खेळायला मैदान नाहीये, सगळे ओरडतात, सगळे सिडको की कुणाच्या आशीर्वादाने सगळं लुटलं जाते, नवी मुंबई लुटली जाते.
हे पहा, नवी मुंबई लुटली जाते, ही कोणाच्या काळात लुटली जाते हे तुम्ही बघा. सिडको किंवा शासन हे यापूर्वी देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस असेल किंवा बाळासाहेब ठाकरेंची सेना असेल, यांनी चालवलेलं आहे. त्या काळात सर्व प्लॉटची आरक्षणं तशीच होती, बरोबर आहे. आणि ते प्लॉट्स तसेच आरक्षित ठेवून महानगरपालिकेला सांगितलं तर विविध विकास कामांसाठी तुम्ही वापरा, समाजोपयोगी कामांसाठी वापरा. परंतु सिडको असेल, महानगरपालिका ह्या निव्वळ पैसे कमावण्याचा उद्योग झालेला आहे. त्यामुळे ही आरक्षणं उठवली जात आहेत, टायटल चेंज केली जात आहेत आणि त्याच्यामधून त्याची विक्री केली जात आहे आणि त्यातून मलिदा कमावला जातो.
सर, या निवडणुकीमध्ये पैशाचा पाऊस पडणार आहे, सगळे सत्ता मिळवण्यासाठी प्रयत्न करतायत. मग निवडणुकीचा अशा प्रकारे बाजार मांडला जातो. एक तर पक्षप्रवेशाचा बाजार मांडला जातोय, एकीकडे सगळे भूखंड विकले जात आहेत. पुन्हा आपली सत्ता यावी, आपला महापौर होण्यासाठी पुन्हा एक पैशाच भाव, एक मतदार, एक सर्वसामान्य राजकीय नेते कसं पाहताय? राज्य भरकटले, नवी मुंबई भरकटली सगळे?
नवी मुंबई नाही, परंतु देश हा संविधानाने चालला पाहिजे, लोकशाहीने चालला पाहिजे. अशा पद्धतीमध्ये पैशाचा पाऊस जर पडत असेल, अशा पद्धतीमध्ये जर लोकांना बोलवलं जात असेल तर निश्चितपणे हे चुकीचं आहे आणि संविधानाचं रक्षण करणारे तुमच्या माझ्यासारखे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी याच्या विरुद्ध आवाज उठवला पाहिजे.
ओके. आणि सर, या निवडणुकीमध्ये वेगवेगळे टप्पे कुठले प्रचार घेऊन येतात? तुम्ही टेक्नॉलॉजी मधले अभ्यासू करणारे आहात, वेगवेगळ्या सायबरचा उपयोग करणार, सोशल मीडियातलं राष्ट्रवादीचं काय नवीन तंत्र असणार आहे का?
आता बघा, आम्हाला तंत्र तर अवलंबायचं आहे आणि तंत्र कसं अवलंबायचं याची आम्ही सांगड घातलेली आहे. आत्ता ऑन कॅमेरा मी ते तंत्राबद्दल बोलणार नाही, <laughs> त्याच्यामुळेच आम्ही ते गुप्त ठेवलेलं आहे.
कॉपी होणार नाही,
पण निश्चितपणे तुम्ही पाहाल की तांत्रिकदृष्ट्या सुद्धा राष्ट्रवादीने मोठं काम केलं आहे.
सर, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर.
हे होते मंगेश आमले, त्यांनी सुद्धा सांगितलेलं परिवर्तन करायचं आहे आणि विकासाच्या मुद्द्यानं ही निवडणूक लढवणारे, नवी मुंबईचं वाटोळे कोण करतात हे मतदार निश्चित याचा विचार करतील. खरंच सर, खूप शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद सर.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.